नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी फार्मसी मध्ये रोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मग फार्मसी कॉलेज जयसिंगपूर येथील ट्रेनिंग आणि प्लेसमेंट सेल व महिंद्रा प्राईट क्लासरूम्स नंदी फाउंडेशन यांच्यातर्फे सी सी एस आय आर फंड या अंतर्गत विद्यार्थिनींसाठी रोजगार कौशल्य या विषयांतर्गत सात दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थिनींची करिअरची तयारी व व्यावसायिक क्षमता वाढवणे उद्योग जगतातील बदलत्या मागण्या लक्षात घेऊन विद्यार्थिनींना सॉफ्ट स्किल्स संवाद कौशल्य मुलाखतीची तयारी रिझ्युमे लेखन व्यक्तिमत्व विकास टीम वर्क आणि समस्या सोडवण्याची कौशल्य याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं या सात दिवसांच्या प्रशिक्षणातून विद्यार्थिनींना रोजगार बाजारपेठेतील आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्यासाठी आवश्यक असलेली तयारी करून घेण्यात आली उद्योग क्षेत्राच्या अपेक्षा समजून घेऊन त्यानुसार स्वतःला घडवण्याची संधी या उपक्रमामुळे मिळाली या प्रशिक्षणासाठी महिंद्रा प्राईड क्लासरूम नंदी फाउंडेशनचे तज्ज्ञ प्रशिक्षक श्रीत विनय विलास भोसले श्री लोईस पी शेळके व श्रीत योगेश चव्हाण या प्रशिक्षकांनी विद्यार्थिनींना व्यावहारिक अनुभव देण्यासाठी परस्पर संवादी सत्र गटचर्चा आणि मुलाखती घेतल्या उद्योग क्षेत्राच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आवश्यक आत्मविश्वास व्यावसायिकता आणि योग्य दृष्टिकोन विद्यार्थिनींमध्ये रुजवण्यास मदत झाली या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतल कुमार पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदम व्हाईस चेअरपर्सन अॅडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदम यांनी विद्यार्थिनींना शुभेच्छा देत या प्रकारचं प्रशिक्षण त्यांना व्यावसायिक जीवनात निश्चितच उपयोगी ठरेल असा विश्वास व्यक्त केला या प्रशिक्षणाचं आयोजन महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद पाटील व प्राध्यापक अक्षय पाटील यांनी केलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंग नगरी न्यूज चॅनल